नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. उपप्रादेशिक परिवहन धाराशिव व दीपक मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत जनजागृती, वाहतूक नियमांचं पालन करण्याचे वाहन चालकांना दिली शपथ. लकी ड्रॉ पद्धतीने 2 महिला व 4 पुरुष चालकांना हेल्मेट वाटप. अपघातग्रस्तांना उपचारासाठी मदत करण्याचे उपपरिवहन अधिकारी सिद्धेश्वर म्हस्के यांचे आवाहन.
हेल्मेटचा वापर करेन. तसंच माझ्या दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या दुसऱ्या सहप्रवाशाला हेल्मेट घालण्यास प्रवृत्त करेन.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. उपप्रादेशिक परिवहन धाराशिव विभाग व दीपक मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक 23 जानेवारी रोजी परंडा येथे रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी सिद्धेश्वर म्हस्के यांनी वाहन चालकांना वाहतूक नियमांचं पालन करण्याची शपथ दिली. तसेच रस्त्यावर अपघातामधील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्याचं आवाहन केलं. अपघातग्रस्त व्यक्तीचे प्राण वाचवणाऱ्यास 5,000चं बक्षीस देण्यात येते. अपघातग्रस्तांना तातडीनं उपचारासाठी दाखल करणाऱ्यांवर पोलिसांकडून कोणतीही चौकशी अथवा त्रास होणार नाही. यामुळे अपघातग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन म्हस्के यांनी केलंय. यावेळी लकी ड्रॉ पद्धतीनं चिठ्ठी काढून संदीप मंडलिक, धीरज मोरे, फारुख सय्यद, आत्माराम नाईक नवरे, इतर तर महिलांमधून निलोफर चौधरी, सायली चव्हाण यांना हेल्मेट वाटप करण्यात आलं. यावेळी दीपक थोरबोले, महेश थोरबोले यांच्या वतीने उपपरिवहन अधिकारी म्हस्के यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रादेशिक परिवहन अधिकारी माननीय श्री हर्षल डाके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण रस्ता सुरक्षा अभियान 2025 राबवत आहोत. त्या अनुषंगाने आपण जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आपण त्यासाठी नेत्ररोग तपासणी शिबिर, तसेच रक्तदान शिबिर, हेल्मेट वाटप, तसेच सर्व कारखान्यावरचे जे ट्रॅक्टर ट्रॉली आहेत त्यांना रिफ्लेक्टर बसवणे, सर्व शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन लेक्चर देणे इत्यादी अभियान आपण राबवत आहोत.
आज परंडा येथे जे आयोजित केलेलं आहे, तर आज या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम घेणार आहेत?
या ठिकाणी आपण हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम घेणार आहे. तसेच जे नागरिक आपल्याला लायसन काढण्यासाठी येतील त्यांना आपण मार्गदर्शन केलेलं आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत जय हनुमान विविध वस्तू भंडार, परंडा. आमच्याकडे लग्न कार्यासाठी सर्व प्रकारची भांडी तसेच बांधकाम साहित्य, टूल, तठ्या, सेंटरिंग प्लेट भाड्याने मिळेल. पत्ता: तहसील कार्यालय शेजारी, परंडा. Mobile number 9604402573. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.